या उदयगिरी बाबाच्या नगरीमध्ये उपस्थित, वेळात वेळ काढून आमच्या तिसऱ्या आघाडीचं राष्ट्रीय सहसचिव ॲडव्होकेट AG Gawali sir, महाराष्ट्राचं आराध्य दैवत कुलस्वामिनी तुळजाभवानी, स्वराज्याचे संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे या सर्वांना त्रिवार मानाचा मुजरा. आपल्या ह्या राष्ट्रीय मराठा पार्टीच्या वतीनं आपण परिवर्तन तिसरी आघाडी निर्माण केलेली आहे. हिंदुस्तान मानव पक्ष, हिंदुस्तान जनता पार्टी, राष्ट्रसेना, क्रांतीवीर छावा संघटना आणि जवळपास 10 ते 15 असे पक्ष आपल्या राष्ट्रीय मराठा पार्टी सर्व जाती धर्मासाठी आणि परिवर्तन आघाडी आपण स्थापन केलेली आहे. ह्या निमित्तानं आज उपस्थित आमचे लातूर जिल्ह्याचे, उदगीर तालुक्याचे आणि प्रत्येक गावागावामध्ये मराठा महासंघाची शाखा स्थापन करणारे, प्रत्येक सुख दुःखामध्ये समाविष्ट राहणारे आमचे सर्वांचे लाडके डॉक्टर रामचंद्रजी भांगेसाहेब, आपल्या माझ्यासोबत आलेल्या धाराशिव जिल्ह्याच्या अध्यक्षा सौ शिलाताई लोकरे मॅडम, OBC सेलच्या अध्यक्षा वनमाला मेहत्रे मॅडम, त्याच्यानंतर आमचे राष्ट्रीय मराठा पार्टीचे प्रसिद्धी प्रमुख रामनवलजी शर्माजी, तुळजापूर तुळजाभवानी तालुक्याचे आपले अध्यक्ष माननीय दादासाहेब मानेजी, अखिल भारतीय मराठा महासंघाचे तालुका अध्यक्ष देवीदासराव चिखले, जिल्ह्याचे उपाध्यक्ष बालाजीराव शिंदे, आमचे दैनिक चालू वार्ताचे प्रतिनिधी माननीय अविनाशरावजी देवकत्ते, आपला महाराष्ट्र संपादक गोलंदाज समरखानजी, उपस्थित बंधू भगिनींनो, राष्ट्रीय मराठा पार्टी तिसऱ्या आघाडीचा हा दौरा आम्ही संपर्क दौरा आयोजित केलेला आहे. प्रत्येक जिल्ह्याला आणि तालुक्याला आम्ही वेळ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय कमी वेळ आहे, एक तासाच्या आत आपल्याला सभा आटपावं लागते आणि पुढे जावे लागते. आणि तुळजाभवानीचा आम्ही आशीर्वाद घेतला काल, तुळजापूरला मीटिंग घेतली, धाराशिवला मीटिंग घेतली, लातूर दौरा केला, निलंगा दौरा केला, आज उदगीरमध्ये आलो. आणि आजच्या ह्याच्यामध्येच अहमदपूर आहे, त्याच्यानंतर खंडोबा देवस्थानाचं माळेगावला आपल्याला दर्शन घ्यायचं आहे, लोहा कंधार आहे, देगलूर आहे, मुखेड आहे, धर्माबाद आणि आज माहूरगडला आज मुक्काम आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला जवळपास 12 दिवस म्हणजे धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक आणि ठाणे असा 12 जिल्ह्याचा दौरा आहे. आणि ह्या दौऱ्यामध्ये आपल्याला एकच सांगायचं आहे की ज्या युतीनं आणि आघाडीनं काय काम केलं तुमच्या पुढे आहे. आज राष्ट्रीय मराठा पार्टीचा अध्यक्ष मराठा महासंघ म्हणून आम्ही सगळ्या विलासरावजी देशमुख साहेबांच्या काळामध्ये, आर. आर. पाटील साहेबांच्या काळामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने मराठा आणि कुणबी असा एकच निर्णय दिला होता. त्या निर्णयाची प्रत आम्ही विलासरावजी यांना, आर. आर. पाटील साहेबांना दिली आणि त्यांनी बापट आयोग निर्माण केला. सात लोक त्याच्यामध्ये सदस्य होते. एक रावसाहेब कसबेंनी त्या मराठा आरक्षणाच्या विरोधात मतदान केलं, सहा लोकांनी बाजूच्या मतदान केलं. विलासरावजींनी सांगितलं की आपण आता ह्याच्यामध्ये GR काढा आणि अफजल कसाबमध्ये आला, फायरिंग झाली आणि आपल्याला विलासरावजींना, आर. आर. पाटलांना राजीनामा द्यावा लागला आणि आपलं आरक्षण तिथे थांबलं. त्याच्यानंतर पृथ्वीराज बाबा चव्हाण आले आणि त्यांना सुद्धा आम्ही सांगितलं की सर, विलासरावजी देशमुख साहेब हे निर्णय घेणार होते, तुम्ही ह्याच्यामध्ये निर्णय घ्या. त्यांनी परत राणेसाहेबाची कमिटी नेमली आणि नारायण राणे समितीनं त्या मराठा ओबीसीच्या आरक्षणाचं हे बाजूला ठेवलं, आर्थिक निकषावर त्यांनी आरक्षण दिलं आणि आपल्याला सगळ्याला माहीतच आहे की ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. म्हणून आमची जी मागणी आहे की राष्ट्रीय मराठा पार्टी आणि सर्व संघटनेच्या आमच्या वतीनं आमची मागणी एकच आहे की ओबीसी समाजातूनच आरक्षण मिळालं पाहिजे. ज्या मंडल आयोग लागू झाला, ज्या VP संघाने मंडल आयोग लागू केला, त्या मंडल आयोगामध्ये पहिला राज्य असेल महाराष्ट्र राज्य. आणि माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी मंडल आयोग लागू केला, परंतु त्याच्यामध्ये मराठा समाजाला असेल, लिंगायत समाजाला असेल आणि मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे. आणि ही चूक जी आहे ती पवार साहेबांची आहे. जर पवार साहेबांना हे जर आरक्षण मराठा समाजाला, ओबीसी आपल्या ह्याला लिंगायत समाजाला आणि मुस्लिम समाजाला जर आरक्षण जर दिलं असतं तर हे सगळे एवढे मोर्चे निदर्शनं आज मला सांगा तुम्ही, प्राणांतिक उपोषण करतायत जरांगे पाटील, आज अन्न पाणी सोडून दिलेलं आहे सगळं त्यांनी, परंतु ह्या शासनाला कुठलीही गम नाही. म्हणून आपल्याला ही जर मागणी जर मान्य करून घ्यायची असेल, आपल्या युवकाला हाताला काम मिळायचं असेल, आज सुशिक्षित बेकार मुलं किती फिरतात, आज शिक्षण नाही, नोकरी आहे, नोकरी नाही, आणि नोकरी नसल्यामुळं आज मुलांचे लग्न होत नाही. आज 40-40, 45 वर्षाची मुलं झालेली आहेत, आज हाताला काम नाही लोकांना, म्हणून अक्षरशः दारूच्या नशेमध्ये लोक आज लोळत आहेत आणि पडत आहेत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हे शासन कुठलंच काम करत नाही. आज प्रत्येक तालुक्याला MIDC निर्माण झाली पाहिजे, उद्योगधंदे निर्माण झाले पाहिजे, युवकाला हाताला काम मिळालं पाहिजे. एक युवक जर एखादी स्वयंरोजगार करायचा असेल, बँकेत जर गेलं तर बँकेचा अधिकारी सांगतो, तुमचं इन्कम टॅक्स 3 वर्षाचं घेऊन या, रिटर्न घेऊन या, तेव्हा तुम्हाला आम्ही लोन मंजूर करू. मला त्या बँकेच्या अधिकाऱ्याला, आपल्या शासनाला सुद्धा सांगायचं आपल्या माध्यमातून की जर त्या माणसा विद्यार्थ्याकडे, युवकाकडे जर स्वतःचं इन्कम टॅक्स जर असेल तर तो कशाला बँकेकडे जाणार आहे? त्याच्याकडे काही नाही म्हणून तर त्या बँकेकडे जातो ना. परंतु हे सगळं यंत्रणा आहे. आज कलेक्टर आहेत, जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, लीड बँक आहे, परंतु ही कुठल्याही मिटिंग होत नाहीत आणि कुणालाही त्याच्यामध्ये रोजगार मिळत नाही. आणि एक दोन लोकांना रोजगार मिळतो आणि टीव्हीवर, दूरदर्शनवर ह्याला हे दिलं ते दिलं अशा पद्धतीनं सांगून सगळं खोटेपण चालू आहे. म्हणून आपल्याला आपल्या माध्यमातून आपला असा एक लोकप्रतिनिधी द्यायचा आहे की तो आमदाराकडे आपण जायचं नाही, आमदार हा जनतेकडे आला पाहिजे. आणि आमदारांनी प्रत्येक आठवड्याला मीटिंग झाली पाहिजे की बाबा किती लोन सँक्शन झाले, किती लोकांना रोजगार मिळाला, हे सगळं रिव्ह्यू झालं पाहिजे. आणि ह्या सगळ्या जर आपल्याला जर मागण्या मान्य करायच्या असेल, आपला जर प्रतिनिधी आपला जर निवडायचा असेल तर आपल्या विचाराचा निवडला पाहिजे. आणि चिखले साहेब, तुम्ही जे म्हणलात की पैशाचा विषय आहे, आपण जर अशा पैशाचा जर विचार जर केला आणि एखादी जर आमदारकीला थांबला, 50 कोटी रुपये त्यांनी खर्च केले आणि दिवाळी, जशी दिवाळीमध्ये सगळ्या सुखसोयी असतात तसं आज दारूची बाटली असेल, कोंबडा असेल, बकरा असेल, अशा पद्धतीनं पार्ट्या देऊन कोणाला 5,000 द्या, कोणाला 10 द्या, आणि असं प्रलोभन लावून जर मतदान जर घेत असतील आणि हे लोक जर निवडून येत असतील आणि तुम्ही जर एखादी त्या आमदाराला गेल्यानंतर, निवडून आल्यानंतर हार घालायला जर गेला तर तो हार घेणार नाही, असं हिवाळून देईल ते. कारण ज्या माणसानं 50 कोटी दिलेला तो तुमचा हार घेणार नाही आणि काम तर तुमचं बाजूलाच राहिलं. म्हणून अशा तुम्ही जे भ्रष्टाचारी लोकांपासून बाजूला राहा. आपण मराठा महासंघाचं काम करत असताना आपल्या सगळ्या संघटनेचे आपण पदाधिकारी आहात, याच्यामध्ये सगळे काम करत असताना आपल्याला कोणी पैसे देते का?
आपण आपल्या खिशातलं पैसे घालून काम करतो की नाही आपण? तशाच पद्धतीनं आपल्याला ही विधानसभा सुद्धा केली पाहिजे आणि कुणाच्या रुपयाला हात न लावता आपला घरचा डब्बा, आपली स्वतःची गाडी, आपलं पायी फिरून का होईना आपलं प्रचार केला पाहिजे आणि आपला उमेदवार तर दिला पाहिजे. आणि असा जर उमेदवार जर निवडून आला तर तुमचा हार घेईल आणि 5 वर्षामध्ये तुमचं बाबा काय काम असेल मला सांगा आणि त्या पद्धतीने तुमच्यासाठी आमदार तो बँकेमध्ये येईल, प्रत्येक ऑफिसमध्ये येईल आणि प्रत्येक कामं होतील आपले. तर असा एक लोकप्रतिनिधी निवडायचा आहे आपल्याला. सांगोल्याचे गणपतराव देशमुख 11 वेळेस निवडून आले. आज त्यांना प्रत्येक लोकांनी, कोणी 1000 असेल, कोणी 500 असेल, कोणी 100 रुपये असेल, त्या लोकांनी देऊन निधी देऊन 11 वेळेस निवडून दिलेला आहे. तर त्या सांगोल्याचा आदर्श आपल्याला घ्यायचा का नाही? आपण आपल्याला स्वाभिमान टिकवायचा का नाही? तर ह्या दृष्टिकोनातून आपण सर्व काम केलं पाहिजे. आणि डॉक्टर साहेब, तुम्हाला उदगीर आणि शिंदेजी, आपण आपल्या सर्व टीमला मी राष्ट्रीय मराठा पार्टीच्या वतीनं आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. आणि आपण त्या उदगीरचा आमदार कोण द्यायचा आहे हे सगळे अधिकार डॉक्टर साहेब आपल्याला मी देतोय. निवड ह्याला कुणाला तिकीट द्यायचं आहे. आणि मला आता ह्याच्या पुढे आणखी बऱ्याचशा सभा आहेत, आणखी बराचसा वेळ आहे, आपल्याला बरीच बोलण्याची आणखी इच्छा आहे, परंतु वेळेच्या अभावी मी माझं इथं भाषण संपवतो. जय भवानी, जय शिवराय, धन्यवाद.